नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे साजूक तुपातला केशरी शिरा. त्याच्यासाठी मी इथं आधी ते कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आधी थोडं अर्धा चमचा तूप टाकूया. आणि हे काजू बदामचे तुकडे घेतलेले आहेत मी, ते तेल त्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया आधी. थोडंसं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे ड्रायफ्रूट्स आपले भाजून झालेले आहेत, तेवढेच भाजायचे, जास्त भाजायचे नाहीत, ते काढून घेऊया. आणि त्याच तुपामध्ये आपण हा एक वाटी रवा घेतला मी, तो घालूया. आपल्याला लागेल तसं वरून भाजताना रवा तूप घालायचा आहे. तर बारीक गॅसवरती रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर पण बदलला नाही पाहिजे आणि रवा भाजला गेला पाहिजे. त्याच्यामध्ये आणखीन तूप ॲड करूया एक चमचा. ह्याच्यामध्ये मी जराही तेलाचा वापर केलेला नाही आहे, पूर्ण शिरा मी तुपामध्ये बनवणार आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलामध्ये पण हा शिरा असा आहे तसा बनवू शकताय, फक्त तुपाच्या जागी तेल वापरा. तर हे मी व्यवस्थित एक 5 ते 10 मिनटं तरी मंद आचेवर ह्याला मी व्यवस्थित भाजून घेतो. बघा, हा रवा व्यवस्थित आपला भाजलेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. दुसरी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक तूप घालूया एक चमचा, आणखीन थोडं घालूया. तर बघा, हे तूप व्यवस्थित कडलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया, एक ग्लास पाणी घालायचं आहे. तर हे तूप आणि पाणी मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे 5 जायफळ आणि वेलदोड्याची पूड आहे ती एकत्र केली होती. एका वाटी रव्यासाठी मी अर्धी वाटी साखर घेतली आहे. तुम्हाला कसं गोड आवडतंय तसं तुम्ही घाला. हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला उकळी काढायची आहे.
उकळलेलं आहे, साखर विरघळलेले आहे. हा खायचा केशरी कलर आहे तो टाकूया, अगदी थोडा टाकायचा आहे कलर येण्यापुरता. आणखीन थोडा टाकूया. आता ह्याच्यामध्ये आपण हा भाजलेला रवा आहे तो घालूया. ह्याला एकसारखा हलवायचा आहे म्हणजे गाठी होणार नाहीत. मग असे ड्रायफ्रुट्स फ्राय केलेले आहेत ते टाकूया ह्याच्यामध्ये. थोडे नंतर टाकूया गार्निशिंगसाठी. आणि हे 5 मिनटं झालेले आहेत आपले. एक मी 2 वेळा उघडून बघितलेलं होतं, पाणी जरा कमी पडलेलं, पाणी आणखीन जरा वाढवायचं आहे. ह्याच्यामध्ये आता ह्या स्टेजला 1 चमचा तूप घालायचं आहे. आणि हा शिरा आता आपल्या खायला तयार आहे. आणि मी आता ह्याला सर्व करून घेते. हॅलो, चला तर आपला साजूक तुपातला केशरी शिरा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता मी हे सर्व करून घेतलेलं आहे. आता मस्त भाजलेल्या ड्रायफ्रुट्सनी डेकोरेशन करायचं आहे. आणि अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की रेसिपी कशा आहेत. Thank you.